नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील तारसा या गावात सद्गुरू योग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांच्या सौजन्यानं भव्य वारकरी संप्रदायिक बाल संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सव्वीस एप्रिल पासून सुरू झालेल्या या शिबिरात दहा मे पर्यंत दररोज सकाळी आणि सायंकाळी विविध कार्यक्रम राबवले जात आहे. या शिबिरात पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुला मुलींना सहभागी होत विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत भक्तिभावानं भरलेल्या सादरीकरण साकारली. पंढरपूरच्या वारीचा अनुभव गावातच मिळावा अशा भावनेतून शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून मुलांना अभंग गायन, हरिपाठ, नामस्मरण, योग साधना आणि शिस्तबद्ध जीवनशैलीचं प्रशिक्षण दिलं जात आहे. गावातील हनुमान मंदिर आणि नाथ मंदिराच्या परिसरात भरलेले गेलेले हे शिबिर हे केवळ धार्मिक उपक्रम नसून संस्काराचं मूळ रुजवणारी एक सामाजिक चळवळ ठरत आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मुलांना अध्यात्माची ओळख करून देणे ही काळाची गरज मानून ग्रामस्थांनीही या उपक्रमाला भरभरून साथ दिली आहे. गावातील अनेक पालकांनी आपल्या पाल्यांना या शिबिरात सहभागी करून दिलं असून शिबिराच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थांनी भोजन, पाणी, देखरेख व अध्यापन यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. मुलांमध्ये आत्मविश्वास, सात्विकता आणि भक्तिभाव वाढवणारे हे शिबिर गावासाठी एक प्रेरणादायी पर्व ठरत आहे. हे शिबिर म्हणजेच नव्या पिढीच्या मनात श्रद्धा, शिस्त, संस्कृती याची बीज रोवण्याचं माध्यम ठरत असून इतर गावांनीही अशा उपक्रमातून प्रेरणा घ्यावी अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
हा, मी माधवराव कृष्णाजी गिरटकर, मुक्काम पोस्ट राहणार तारसा या ठिकाणी सर्व ग्रामवासी, तारसा ग्रामवासीच्या वतीने हे शिबिर घेण्यात आलेलं आहे. प्रमुख मुख्य जे आमचे शिबिराचे सहकारी जे आहेत, गुरुवर्य पितांबर महाराज शास्त्री यांनी हे शिबिराचे नियोजन केलेलं आहे. तसेच सर्व ग्रामवासी यांनी सुद्धा या शिबिराला बहुमल बहुमूल्य सहकार्य केलेलं आहे. पंक्तीचं सहकार्य आहे, त्याचप्रमाणे पाणी आहे, वीज आहे, तसंच हे शेड जो आहे आपलं हनुमंताचं मंदिर आहे, सुंदर असं रमणीय त्या ठिकाणी स्थान आहे. सर्व लोकांनी बहुमूल्य सहकार्य केलेलं आहे ठिकाणी. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या आशीर्वादावरती हे शिबिर सुरू आहे ते आमचे गाथामूर्ती वैकुंठवासी सद्गुरू बोधेबाबा यांच्या कृपेने हे शिबिर या तारसा गावामध्ये सुरू आहे आणि असं हे शिबिर बरेच दिवस सुरू राहणार आहे त्यांच्याच कृपेने.
माझं नाव आहे पितांबर जी तांबुलकर. आणि आम्ही या ठिकाणी वारकरी शिबिर, संस्कार शिबिर घेत आहे. याला जवळपास पंचवीस वर्ष होत आहे. हे शिबिर घेण्याचे उद्देश आहे मुलं सुसंस्कारित व्हावं, निर्व्यसनी व्हावं, तसेच वारकरी संप्रदाय त्यांच्यावर संस्कार घडावं याकरता शिबिर घेत आहे. याला मुख्य जी प्रेरणा आहे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे सध्याच्या काळामध्ये गुरुवर्य श्री संत बोधे बाबा यांच्या कृपेने हा आम्ही शिबिर या ठिकाणी घेत आहोत. याला स पंचवीस वर्ष होत आहे. याआधी नागपूर जिल्हा व नागपूर जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा शिबिर नव्हतं. आता या आपल्या शिबिरामुळे इतर जिल्ह्यामध्ये शिबिर चालू करण्यात आलेलं आहे. त्याचा आम्हाला फार मोठा आनंद वाटतो आहे. तसेच या शिबिरामध्ये मुली आणि मुलांनीसुद्धा बहुमोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. जवळपास आपल्या या शिबिरामध्ये एकशे सत्तर विद्यार्थी आहेत. हा, आणि आम्ही हे जे शिबिर घेत आहे हे अगदी निष्काम शिबिर आहे. कुणाही विद्यार्थ्यांना या शिबिरामध्ये फी नाही. तसेच या शिबिरामध्ये जे शि-, मुलांना शिकवणारे जे विद्यार्थी आहेत ते फार मोठे आळंदीमध्ये शिक्षण घेतलेले महाराज मंडळी आहेत. आमचे माधवजी महाराज गिरडकर, भीमसेन महाराज गिरटकर, तसेच अर्जुनजी महाराज गिरटकर, मंगेश महाराज या शिबिरामध्ये हे आमच्या श-, मुलांना विद्यार्थ्यांना इथं शिकवत असतात.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.